मान्यवरांच्या शुभास्ते लागते. हलगेले थांबा थोडा, आता थोडा थांबा. हातात धरायचं, ओळख करून देऊ द्या सगळ्यांना. दोघाला दोन्ही हातात, उजव्या हातातला सतपाल सोनटक्के सराव करतो. शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा आणि डाव्या हातामध्ये उमाजी चव्हाण कोल्हापूर सेवाकडला सराव करतो. सादिक पटेलचा पट्टा आहे. रक्कम रुपये 1 लाख रुपयाची कुस्ती आहे. चॅम्पियन झाला आणि समोर बुरुज बंद धैष्टीचा पैलवान उमाजी चव्हाण. वा, दोघाने दंड थोपटले. दंड वाजवणे म्हणजे समोरच्याचा मानसिक खच्चीकरण करणे. बघ माझ्या दंडात ताकद किती आहे. ही एक सायकोलॉजी आहे. डोक्याला डोक्या फिरलं आणि डोक्यातला विचाराला कुस्तीला प्रारंभ आहे. हो, आता बोल नका. कुस्ती चालू झाली. कुस्ती बघा, आनंदापासून वंचित राहाल. पंच सुद्धा तगडे पंच आहेत. शबासाहेब पोलीस डिपार्टमेंट मधले दामोदर घुले साहेब इकडं, वय वर्ष 75, मान्य श्री पवार साहेब, दादासाहेब पवार. हा, कधी बी बघितलं तर काजू बदाम खिशामध्ये त्यांचे असतात, नाहीतर बऱ्याच जणांच्या खिसे चापसले, स्टार आणि गुटखा मिळतोय खिशामध्ये. हा, एक नंबरचे पैलवान ताबडतोब चला. संदीप मोठे आणि तुषार डुबे या. आता तुषार डुबे आलेला आहे. वा, काका पवारचा पट्टा आहे. एक ॲटम बॉम्ब कसा आहे तुषार? वा, वाजवा की टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या, शिट्ट्या वाजवू नका. शिट्ट्या वाजवायचा हा फड नाही. हे फडाफडामध्ये प्रकार आहे. उसाचा फड, कीर्तनाचा फड, कुस्तीचा फड आणि चौथा तमाशाचा फड. कुठल्या फळात काय करायचं जे भान असावं लागतंय. शाबास. हो हो, वा, विषय कुस्ती. सतपाल सोनटक्के स्टील बॉडीचा पैलवान आहे आणि पुरुष बांधा हे स्टील उमाजी चव्हाण, आडे बाबा गावचा पोरगा.
धोत्रे सर, वाखरी वाखरी जायचं.
मिस्टर चौधरी साहेब सरपंच इथं उपस्थित आहेत. कर्तव्यदक्ष.
वाखरी जाय म्हणलं चव्हाण.
हा, वाखरी.
दिल्लीला होता. हरियाणा, पतियाळा, पंजाब गाजवलेला पैलवान. शबास. हो, आनंदापासून वंचित राहा, पापण्या मिटू नका. आणि एक नंबरचा संदीप मोठे. चला, तुषार डुबे आलेला आहे. संदीप चलिए मैदान में. वाह, संदीपला सुद्धा दम निघत नाही. आला संदीप, संदीप मोठे आलेला आहे. वाह, शाबास. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा याच डहाण्या वाघानं गाजवल्या. वाजवा की टाळ्या, टाळ्या वाजवा. हा संदीप मोठे. हो, कब्जा घेतलेला तिकडे उमाजी चव्हाण, शाहू आखाडा कोल्हापूर. आणि सुरुवातीला तिथं रंगा ठाणेकर वसतात होते, घुले साहेब, रंगा ठाणेकर. त्यानंतर कैलासवासी बालारे पिसे आणि आता सादिक पटेल तिथं वसतात आहे शाहू आखाड्याला. ज्या त्या तालमीचा इतिहास त्या कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहूराजांनी 1895 ला पहिल्यांदा तालीम काढली, मोतीबाग तालमीची स्थापना केली 1895. आणि त्या ठिकाणी प्रवेशद्वारावरती शरीर माध्यम धर्म खलु साधनम हे वाक्य लिहिलं. शरीर संपत्तीला त्याने महत्व दिलं. तरुण सशक्त आणि बलदंड झाला पाहिजे. या महाराष्ट्राचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये आणि जागतिक स्तरावरती झालं पाहिजे, ही शाहूराजांची संकल्पना होती. एकटा करण्याचा प्रयत्न आणि त्यातून बचाव करतो सतपाल सोनटक्के. 152 देशामध्ये कुस्ती खेळली जाते आणि 92 देशात कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. सम्राट आणि Kusti Guru Dangal YouTube channel, घर बसल्या कुस्ती दिसत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनल आता तुम्ही ओपन करा, तिथं तुम्हाला कुस्ती लाईव्ह दिसते. मैदान सुरू झाल्यापासून कुस्ती बघायला आलाय, कुस्त्याच बघा, इथं दुसरं काय बोलू नका, चर्चा करू नका, विनंती. कुस्तीचं मैदान संपलं, काय बोलायचं बोला.
एक नंबरचे पैलवान आलेले आहेत दोन्ही आणि कुस्ती पुरस्कृत केलेले आहे. कैलासवासी हिराचंद रावजी शाह मरवडेकर यांच्या स्मरणार्थ मरवडे भूषण, कैलासवासी सुभाष हिराचंद शाह उद्योगपती मरवडेकर यांच्या स्मरणार्थ व श्री परेश सेठ व श्री जितेश सेठ यांच्यातर्फे 1,50,000 म्हणजे 1.5 लाख रुपये इनामाची कुस्ती, एक नंबरची कुस्ती होणार आहे. हो हो, वा, पुन्हा एक चाक, एक चाक मास्टर की कोणाचे, जो जीता वही सिकंदर. हा, काय काय म्हणाले लांब नको नसतो. पुन्हा एक चाक, हो, पुन्हा एक चाक डावाची पकड आहे आणि त्यातून बचाव करतो सतपाल सोनटक्के. अतिशय घातकी पोरगा आहे. पुढची कार्यवाही करा.
कुस्ती झाली पाहिजे माझी सत्ता, लोकांची अपेक्षा आहे तुमच्याकडून.
घुर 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 आवाज यायला तुषार डोबे. शबास शबास, कुस्ती करा. सतपाल सोनटक्के, आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. घुले साहेब, सोलापूर जिल्हा मगाय सांगतो कुस्तीमध्ये महाराष्ट्रात अग्रेसर.
कुस्ती करा, कुस्ती करा.
9 महाराष्ट्र केसरी सोलापूर जिल्ह्याच्या आतापर्यंत आणि महाराष्ट्र केसरी बाबतीत कोल्हापूर जिल्हा एक नंबरला, 14 महाराष्ट्र केसरी आहेत कोल्हापूरचे. पुणे जिल्ह्याचे 8 आहेत आणि सोलापूर जिल्हा 2 नंबरला. शाबास, वाजवा टाळ्या आता. 1987 ला तानाजी बनकर माळशिरस तालुक्याला पहिली गदा मिळवून दिली महाराष्ट्र केसरीची. 1988 ला छोटे रावसाहेब मगरनाना महाराष्ट्र केसरी, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस. 1992 ला अप्पालाल शेख महाराष्ट्र केसरी झाले, बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर. 2002 ला मुन्नालाल शेख, अप्पालाल शेख आणि इस्माईल शेख यांचे पुतणे एका घरामध्ये 3 महाराष्ट्र केसरी बोरामणीला एका घरात. काय काय जिल्ह्याला अजून महाराष्ट्र केसरी नाहीत घुले साहेब.
एका घरात तीन महाराष्ट्र केसरी आहेत जिल्ह्याचा कुस्ती क्षेत्रामध्ये. 2004 ला चंद्रास निमगिरे, जेऊरवाडी, तालुका करमाळा, महाराष्ट्र केसरी. 2010 रोहा रायगड गाजीवला समाधान अप्पा घोडके महाराष्ट्र केसरी 2010 23 डिसेंबर. 2018 बालार पिसे बुलढाणा जिल्ह्याकडून खेळले. जालना जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि पैलवान सोलापूर जिल्ह्याचा खडसे शेठ यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस लतेबाई तांबोळे हे हो, सतपाल सोनटक्के, सतपाल सोनटक्के डबल महाराष्ट्र चॅम्पियन.